हापूस आंबा नैसर्गिक पद्धतीनं कसा पिकवायचा? तुम्हालाही खऱ्या हापूस आंब्याचा गोडसर, सुगंधी आणि अप्रतिम स्वाद घ्यायचा आहे? पण बाजारात मिळणारे आंबे केमिकलने पिकवलेले असतील तर? थांबा, टेन्शन घेऊ नका. आज मी तुम्हाला सांगते हापूस आंबा नैसर्गिक पद्धतीनं कसा पिकवायचा आणि असे आंबे तुम्हाला कुठे मिळतील. आंबे झाडावर पूर्ण वाढ होईपर्यंत ठेवा. लवकर तोडल्यास आंब्याचा खरा गोडसरपणा आणि चव कमी होते. म्हणूनच नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेल्या आंब्याची चव अप्रतिम असते. तोडल्यानंतर नैसर्गिकरित्या पिकवण्यासाठी योग्य वातावरण द्या. गवताच्या ढिगाऱ्यात आंबे ठेवल्यास ते नैसर्गिक उष्णतेमुळे हळूहळू आणि सुरक्षित पिकतात. त्यांचा सुगंध वाढतो आणि चवही अधिक मधुर होते. प्लास्टिक बॉक्स टाळा. आंबे कुजण्याचा धोका. प्लास्टिकच्या बंद बॉक्समध्ये ठेवल्यास आंबे लवकर कुजतात आणि त्यांचा गोडसरपणा कमी होतो. त्याऐवजी आंबे हवेशीर आणि सावलीत ठेवा, जेणेकरून ते योग्य प्रकारे पिकतील. लवकर पिकवायचं आहे, मग पिकलेली केळी किंवा पपईच्या आंब्यासोबत ठेवा. केळी आणि पपईतून निघणाऱ्या एथिलीन वायूमुळे आंबे नैसर्गिकरित्या आणि सुरक्षित पिकतात. ही पद्धत शतकानुशतके वापरली जाते आणि केमिकलच्या तुलनेत अधिक सुरक्षित आहे. केमिकलयुक्त आंबे आरोग्यास घातक. बाजारात मिळणारे काही आंबे कार्बाईड आणि इतर रसायनांनी पिकवले जातात, जे आरोग्यासाठी धोकादायक असतात. केमिकलयुक्त आंबे टाळा आणि फक्त नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेले आंबे खा. म्हणूनच नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा अधिक चविष्ट, गोड आणि आरोग्यासाठी सुरक्षित असतो. मग तुम्ही कोणता आंबा खाणार, नैसर्गिक की केमिकलयुक्त? तुमचं मत कमेंट करा. तुम्हाला नैसर्गिकरित्या पिकवलेले आंबे हवे असल्यास shop.hellokrushi.com वरून ऑर्डर करा. अशाच उपयुक्त माहितीसाठी हॅलो कृषीला फॉलो करा.